नमस्कार, मी गीता, Gita Fashion मध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अस्तर कसं जोडायचं ते दाखवणार आहे, कोणती पद्धत चांगली अस्तर जोडण्याची ती सांगणार आहे. अस्तरला फेविकॉल लावून चिटकवावे की टिपा मारून अस्तर जॉईन करावं, यामधलं कोणतं बेटर राहतं, कोणतं सोपं जातं हे आपण बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला वेळ न करता सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण या क्रॉस पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत, कारण मग इकडे तिकडे अस्ताव्यस्त होऊन एखादी पट्टी कमी पडू शकते आपल्याला. आणि आपण कापड कटिंग केल्यामुळे मग पट्ट्यांना कापड पुरेसं मग आपल्याला भेटत नाही, त्यासाठी पट्ट्या जोडून घ्यायच्या. नंतर कटोरी जोडायचं चाललेलं आहे आपलं, पण कटिंग करते वेळी अस्तरच्या बाहेर अर्धा अर्धा इंच असं कटिंग करून ठेवलं ना आपलं मेन फॅब्रिक, की मग आपल्याला हे जोडायला त्रास होत नाही. मी कधीच फेविकॉलनी चिटकवलेलं नाही अस्तर. एकदा ट्राय केला होता पण खूप वेळ गेला होता मला. सगळे कापड अगोदर हंतरून घ्या मेन फॅब्रिक, त्याच्यावर मग हे सगळे अस्तरचे तुकडे व्यवस्थित लावा, किंवा मग मध्ये चुन्या पडायच्या किंवा सुरकुती आल्यासारखं चिटकलं जायचं. हे मला खूप किचकट काम वाटलं, त्यामुळे मी टिपा मारणं हेच सोपं मला वाटतं. त्यामुळं मी नेहमी टिपा मारूनच अस्तर जोडून घेत असते. आणि बघा, अस्तरपेक्षा अर्धा अर्धा इंच बाहेरून आपण जर फॅब्रिक कट केलेलं असलं तर आपल्याला टिपा मारायला एकदम सोपं जातं. अजिबात कडेकडेने टिपा मारण्याची भीती राहत नाही. बरोबर अस्तरच्या कडेने टीप मारली की आपल्याला माया पण असते फॅब्रिकची बाहेर, त्यामुळं जास्त वेळ लागत नाही. आता इथे काठाचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी या पद्धतीने जोडत असते अस्तर, कारण बऱ्याच ताईंचे आपल्या कमेंट पण येते, काठाचा ब्लाऊज असल्यावर आपलं तिरकस कट केलेला असतो बॅक पार्ट, तर तो मग कट होतो काठ, तर ते कसं जोडायचं. त्यासाठी मी बघा टक्स मारून घेतली अगोदर आणि तसा तिरकस तो कपडा करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हे अस्तर जोडून घेतले. आता हे पूर्ण स्टिच झाल्यावर तुम्हाला काठसुद्धा मी पूर्ण सगळीकडे एकसारख्या उंचीचा काठ राहिला आहे हे तुम्हाला टेपनी मोजून दाखवणार आहे. अजिबात काठ कापला जात नाही. याच पद्धतीने तुम्ही काठाचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करू शकता. आता मी इथे दाखवते बघा, मधोमधसुद्धा 2 इंचावर आपला काठ आहे, कडेला पण 2 इंचावर आहे, इकडे सुद्धा 2 इंचावर आहे. अजिबात काठ न कापता अस्तर जोडलेलं आहे. आणि याच पद्धतीने मी सगळं अस्तर जोडून घेत असते आणि हीच मला सोपी पद्धत वाटते आणि पटकन उरकणारी वाटते. तर तुमची पद्धत कशी आहे अस्तर जोडण्याची हे मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि भरपूर शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. आणि नवीन जर चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त.